Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा, भोगी सणाची संपूर्ण माहिती. चला तर बघूयात. भोगी मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येते, तो सण म्हणजे भोगी. तसेच भोगी साजरा करण्याची वेगवेगळी पद्धत राज्यामध्ये वेगवेगळी पद्धत आहेत. भोगी हा सण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी प्रसिद्ध भाजी बनली जाते. मुळातच भोगी हा सण जानेवारी महिन्यात येत असल्यामुळे या महिन्यात थंडी जास्त पडलेली असते. त्यामुळे भोगीच्या भाजीमध्ये असलेले गुणधर्म यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी नक्कीच फायदा होतो. तसेच भोगीच्या दिवशी काय करावे व भोगीचा सण कसा साजरा करावा. भोगी या सणादिवशी महिला लवकर उठून अभंग स्नान करतात व देवी देवतांची पूजा करून घेतात व सकाळी वरील पदार्थ म्हणजे ऊस, बोर हे आपटे, वांग्याची भाजी बनवली जाते. या भाजीबरोबरच बाजरीची भाकरी करतात तीळ लावून व सुवासिनी स्त्रियांनी भाजी खायला बोलवतात. म्हणजे सुवासिनी स्त्रियांना कसं आहे, भाजी आणि भाकरी खायला बोलवतात किंवा त्यांना ताट वाढून देतात, त्यांच्या घरी दिले जाते. माणसांच्या वागण्यामध्ये स्नेह आणि मधुरता येण्यासाठी भोगी सण साजरा केला जातो. तसेच म्हणतात की नरवाई भोगी तू सदा रोगी अशी एक म्हण प्रचलित आहे. यामुळे भोगीची भाजी खाणे खूप गुणकारी आहे. भीष्मानी देहत्यागासाठी संक्रांतीचा म्हणजे उत्तरायणाचा दिवस निवडला होता. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये दक्षिणायनाच्या तुलनेत उत्तरायण अधिक पुण्यकारक असते. त्यामुळे पौष महिन्यातील या सणाला विशेष महत्त्व आहे. संक्रांतीचे गोड गोड शुभेच्छा.